हडपसरमधून आणलेली होती. ती पण संदीप भगत यांच्या गाडीवर याच्या डिलक्सवर आणलेली होती. तर संदीप, मला सांग, किती वर्ष झाली असतील अंदाजे?
तीन वर्ष होऊन गेली.
तीन वर्ष. तर त्यावेळेस ना हे पिल्लू लहान होतं, आता केवढं झालंय बघा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाघाला हे टफ फाईट असू शकतं, लक्षात. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपल्याला जायचं आहे पिंपळखुंट्याला जायचं आहे. ते महाळ आहेत, आपल्याला जेवण करायला बोलवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संदीप भगत यांच्या रानामध्ये आपल्याला जायचं आहे. तिथे एक रॉटवेलर म्हणून एक डॉगीची जात आहे, ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. चला तर मग त्या दिशेने आता जाऊया. हा कुर्डवाडी माढा रोड आहे. तर मित्रांनो, हे संदीप भगत आहे, ट्रॅक्टरमध्ये थांबलेले आहेत आणि रान नांगरायचं काम चालू आहे यांचं. आणि हे खूप मोठे आयुर्वेदाचार्य सुद्धा आहेत बरं का, लक्षात ठेवा. आणि आयुर्वेदिक औषधं विकतायत, शेती करतायत आणि यांचा खूप मोठा एक यूट्यूब चॅनल सुद्धा आहे. दोन यूट्यूब चॅनल आहेत, आपली माती आपली माणसं आणि गावाकडची वाट. चला तर मग घरी थांबतो, रॉटवेलर जात बघतो डॉगी.
नाही नाही, काय नाही करत, जावा.
नाही, आत्यांना सांगितलं फोन करून चावल पिवल म्हणून.
नाही, हाय हाय, बाहेर आहे.
हा.
तरी पंधरा वर्ष,
नाही
बारा वर्ष, दहा वर्ष तरी
दहा नाही, दहा स्वतः दहा तेवढं आम्ही.
झाले, बारा वर्ष झाली. त्यावेळेस आलो, त्याच्यावर मी इकडं आलो नाही.
मित्रांनो, ही जी डॉगी दिसतोय ना ती रॉटवेलर जात आहे बघा. ही आपण एकेकाळी पुण्यावरनं हडपसरमधून आणलेली होती. ती पण संदीप भगत यांच्या गाडीवर याच्या डिलक्सवर आणलेली होती. तर संदीप, मला सांग, किती वर्ष झाली असतील अंदाजे?
तीन वर्ष होऊन गेली.
तीन वर्ष. तर त्यावेळेस ना हे पिल्लू लहान होतं, आता केवढं झालंय बघा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाघाला हे टफ फाईट असू शकतं, लक्षात घ्या तुम्ही. होय रे, कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये मी ते लाल फुलाचं जे झाड आहे ना जास्वंदीचं, ते बघितलं होतं. ते तू सांगितलं होतं आयुर्वेदिक आहे, बरोबर आहे?
हम्म, हम्म, हम्म. तुला फुलं पाहिजेत का?
मला फुलं लावलेली आहेत ना, लावलेली आहेत आमच्या इथं पण.
घेऊन जा. बर.
ते एम I D C मध्ये दाजी जात नाही डोंगरे दाजी, त्यांनी फांद्या वगैरे आणून दिल्या आणि ते लावलेले आहेत.
हा.
तर ते लाल जे फुलाचं झाड आहे ते आयुर्वेदिक असतं बरं का. आणि नेमकं हे आयुर्वेदाचार्यच आहेत, लक्षात घ्या तुम्ही, वेगळ्या प्रकारचे आहेत आहेत आहेत.
मी आयुर्वेदाचार्य नाही ना, मी डॉक्टर नाही. काहीतरी गैरसमज करून घेऊ नका.
तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे आयुर्वेदाचार्य आणि संदीप भगत यांचं एक घर आहे बरं का.
नाही बरं होईल की.
आपण आलेलो आहोत, जेवण वगैरे झालेलं आहे.
बारकी दोरी सुतळीनं मागा.
हे बघ, तिचा मुलगा चांगला आहे. नाहीतर मग ती पण माझं
इकडे नारळाची झाडं आहेत आणि
आई देईल थांबायला.
रामफळाचं पण झाड आहे, पेरूची पण झाड आहे ती. आणि ही झाड इलायची चिंचच आहे का रे समोरचं?
हा, तुला.
इलायच्या चिंचेचं सुद्धा झाड मोठं झालेलं आहे.
चिंचा लय येते ते की त्याला.
हा, ह्याला ह्या झाडाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाणी देत जा की रे, आळ कर की ह्या नारळाच्या झाडाला.
त्याला पाणी भरपूर आहे.
हे समोरचं म्हणतो मी इथलं,
समोरच नारळ त्याला तिथं तिथं प- हे मोटर चालू झालं की तिथं पाणी पडते.
पण ते बुडापासून लांब झालं ना जरा.
त्यामुळे लांब गेले ते.
हम्म
हा, हे बाजार हे लय मोठं आहे.
ये ना नुसतं भांडण.
हम्म.
खिल्लार गाई कुठे गेली?
तिकडे आहे ते, खाली आहे ते.
इकडे आहेत काय?
त्यांच्याकडे चाललोय मी आता.
बर,
हम्म. स्वामी आहे म्हणावं.
तर ही खिल्लार गाईचं खोंड आहे, ह्याचं नाव आहे स्वामी. तर खिल्लार गाय आपल्या धर्मामध्ये दारासमोर असलेली खूप चांगलं असतं बरं का, लक्षात घ्या तुम्ही.
नाही नाही लय हे असं म्हणून त्याला शक्य कुत्र्याला तर लय एक नंबर कुत्र्याला असतं.
हम्म, ओके, कसं स्वामी म्हणले काय होत ही तर लय आगाव आहे.
हम्म.
काय झालं?
कुत्र्यांचं कोणाला येऊ देत नाही.
आ, ते कडकच असतंय ना, कडकच आहे ते जास्त. आता
तर मध्ये लक्ष नाही काय त्याला आजारी होता.
स- सगळ्या प्राण्यांना टफ फाईट असल्यासारखं आहे हे.
मग.
तर हे पिंपळखुंट्याचं प्रवेशद्वार आहे आणि श्री लक्ष्मी नरसिंह प्रवेशद्वार पिंपळखुंटे असं नाव दिलेलं आहे. हे पिंपळखुंट्याचं लक्ष्मी नरसिंह प्रसन्न असं इथे मंदिर आहे. आणि इथली जर यात्रा असली तर इथं भाविक भक्त मोठ्या संख्येने येतात बरं का, लक्षात घ्या तुम्ही. प्रसिद्ध आणि जागरूक असं देवस्थान आहे हे. ग्रामपंचायत कार्यालय पिंपळखुंटे इथे आहे. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये एका साईडला सूर्यास्त व्हायला लागलेला आहे आपल्याला दिसतोय आणि समोरून सेंट्रल रेल्वेचा पण नजारा दिसतोय. एक लोडची गाडी चाललेली आहे सोलापूरच्या दिशेने. निसर्गाचा नजारा आणि आपली सेंट्रल रेल्वे आपल्या हक्काची.
ही जी गाडी आहे ना लोडची, ती सरळ सोलापूरच्या दिशेने चाललेली आहे स्टेट. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चंद्राचं पण दर्शन झालेलं दिसतंय बरं का.